या धुळ्यातले कुठले शब्द फेमस आहेत जे जगात भारी आहेत, बाकी कुठे वापरले नाही, धुळेकरांचे शब्द आहेत, जसं की पलान, त्याचे फेमस शब्द कुठले आहेत जे वापरले जातात धुळ्यात सहज?
वन मॅन शो, बरगड्या.
हा. हा.
म्हणजे भांडण झाली तर आपण म्हणतो ना, दोन पाठीत बुक्के घाल, बरगड्यात बुक्का मार.
हा.
अरे तिन्ही बहिणा, अरे त्याच्या आईला, हा जो आपण मराठीत वापरतो तो इकडे खानदेशात अरे तिन्ही बहिणा हा ॲक्सेंट आहे.
अच्छा.
मोस्ट यूज वर्ड म्हणजे पलान आहे. म्हणजे इथल्या प्रत्येक चौकात तुला एक पै- पैलवान दिसेल जो गुंडागिरी करेल, तो इथला कमांडिंग मुलगा असेल.
आणि धुळ्याची विशेषता काय आहे की लोक नुसते तोंडाने नाही बोलत, they are very expressive. जसं आपण तुम्ही कोणाला म्हणा, जसं मी प्रसादला म्हणेल, प्रसाद प्लीज तेवढा काम करून देना, तर तो काय म्हणेल, जमावं नाही.
जमाव नाही.
आणि मायो शब्द असा आहे जे ते बाया एक्सप्रेशन करून करून बोलतात. समजा ही गावावरनं आली तर मी तिला मायो थकनी म्हणी माय.
अगं बाया.